रेडी हो गया.
पहले देखते हैं ना.
देखते हैं या खमंग खमंग परफेक्ट ना. काय आला गुड्डू?
फेरा मारतोय नुसता.
इव घरान आली गेली.
गेला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
फायनली भक्ती मॅडमला टाइम मिळाला घरी यायला. <laughs>
तुम्ही मला बोलता का?
असू दे काय. आणि आज आहे संडे, तर संडे स्पेशल भक्ती मॅडमचा स्पेशल चिकन.
भाई सोबत असलं लगेच तुम्ही दोघांची युती होते.
मग
मग तुम्ही हिला हाणली इकडे, तुम्ही पण बोलता हा राहून द्या आता माझी मी शेर अकेला होगा अभी.
ते अशीच रे मस्ती असतं. आणि आज करायला घेतलं ते म्हणजे तिने हे काय झालं, हे दोन ठेवलं राहिलं.
नाही ते राहिले, पिशवीत राहिलेले, घाई झालेली ना.
हा, इथे चिकन म्हणजे चिकन बॉईल केलेला आहे, तो चिकन उकडलाय, त्यात ऑलरेडी तिने मीठ टाकलंय.
हा
जर ही रेसिपी करताना तुम्ही चिकन उकडल्यावर मीठ नाही टाकलात तरी चालेल, नंतर टाकलात तरी चालेल, पण आम्ही म्हणजे हिने चिकन उकडतानाच मीठ टाकलंय.
हा तो कारण तो उकडायला मी पाणी नव्हता टाकला ना, मग नाही पाणी नव्हतं टाकला, चिकन आणि मीठ टाकलं.
आणि हा, पाणी नव्हतं टाकलं का?
मिठाचं पाणी होतं म्हणून मीठ टाकलं, त्याच्याने मग पाणी, हा पाणी सुटायला थोडीशी मदत होते चिकनला पण.
अच्छा, जाडा मीठ. ओके. अच्छा, मग तो आपण दाखवला नाही कारण पाहुणे आलेली, दादा लोक आलेली, म्हणजे माझे सासरे लोक आलेले पत्रिक घेऊन.
हा काकाचा, हा हा आणि रात्री आम्ही थोडा उशिरा आलो, काकांचा फोन आला तेव्हा आम्ही उठलो.
उशीर झाला. हा, हल्दीला गेलेलो आम्ही, त्या पण मी फुटेज तुम्हाला दाखवणार आहे ह्याच्यानंतर.
हा
खूप धमाल केली हल्दीला. सो चलो, आजच्या रेसिपीसाठी कांदा बघा किती घेतलेला आहे.
हा, कारण सुका करायचंय आणि यो खडा मसाल्यावर रेसिपी होणार आहे.
हा,
म्हणजे
जाडा मीठ ना, खडा मसाला.
नाही नाही, खडा मसाला, अख्खा मसाला असतो ना तो जास्त टाकायचा.
अच्छा, खडा मसाला. हा हा, ओके. म्हणजे मीच बोललो, भाकरी आहेत म्हणजे दोन शिल्लक राहिलेल्या आहेत काल आणलेल्या, त्याच खाऊ ना.
हा काल मम्मीने दिलेले का?
हा, मम्मीने दिलेल्या. सो चलो, ह्याला कांदा भरपूर लागते.
हा म्हणून मी हो
काहीतरी नवीन बघायला भेटेल रेसिपी, म्हणजे बनवली असेलच पण काहीतरी वेगळी, म्हणजे पहिल्यांदा करतं काय तू?
हा इथे मी पहिल्यांदा करायला घेतले आणि ह्या रेसिपीला ना कांदा जाम लागतो, त्याच्यामुळे मी ऑलरेडी सगळे सोलून ठेवलेत.
हा
आपण कसे छोटे छोटे कांदे आणलेत ना आपल्यासाठी, आम्हाला एक कांदा, ह्यो एक कांदा असला ना छोटा तरी बस होतो भाजीला.
हा, त्रास होतो.
हा फक्त कांद्यावर मारायचा चिकन आहे. बघूया स्टेप बाय स्टेप आम्ही तुम्हाला दाखवू. सो तुम्ही कंटिन्यू राहा आमच्या सोबत.
दाखवू सोबत.
चल पटापट कांदा कापून घे, रडू नको बिलकुल.
धुतल्यावर कांदा झोंबत नाही.
अच्छा ऑइला काल मी ते हे करताना किती रे पाणी आला डोळ्यांशी, कोशिंबीर करताना.
धुतला नाही तुम्ही?
नाही
कांदा धुवून ठेवायचा थोडा उशीर, मग तो झोंबत नाही. आता मी एवढा कापला तरी माझ्या डोळ्यात पाणी आहे का बघा.
नाही. चल
दिमाग वाली बायको मिली है तुम आपको.
इकडे कांदा कापून झाला, टॅमॅटो कापून झाली आणि खडा मसाला काय अख्खा गरम मसाला.
खडा मसाला. हा, अख्खा गरम मसाला
चला तेल तापलेलं आहे आणि टाकलेला आहे अख्खा गरम मसाला. काल हल्दीला जाम मजा केली ना हल्दीला.
बारीक कापतो. हा, मज्जा आली. साखरपुड्यात पण मज्जा आली.
हो
आता कांदा, कांदा आपल्याला मारे.
कांदा लय लय कांदा कापलाय ना.
हा, याला कांदा लागतो जास्त.
हे चिकन रेसिपी आहे का कांदा रेसिपी आहे? चला एक जीव हे करूया.
आपल्याला कांदा मारायचा नाहीये, म्हणजे एकदम किम्मा नाही करायचा.
मग किम्मा नाही करायचं काय?
हा, असंच ठेवायचंय त्याला.
टॅमॅटो आणि लसूण
टोमॅटो आणि लसूण कापून टाकला.
आणि त्यामध्ये
आता टाकते मी मीठ, कारण चिकन मध्ये मीठ टाकलाय तर कांद्याला फक्त कांद्यासाठी, कांद्याचा गोड फ्लेवर येतो ना जास्त कांदा असल्यावर, फक्त कांद्यासाठी मीठ.
मीठ काय? अच्छा हा हा हा, चवीपुरता मीठ काय बस.
हा,
<laughs> आलनी झाला तरी चालेल, खारट नको.
नाही घ्या,
टाकता येतं वर्षी, काढता नाही येणार.
आपण धुवून घेऊ.
हो
आता त्याच्यात टाकते मी मसाले.
मसाले. आणि इथं बघा आणलीपासून नुसती चट लागले.
तो त्याची मी संत्री टाकली त्याच्यात सोलून, त्याची बॅटरी लो झाली वाटतं, तो चालतच नाहीये.
हा
आता काय करायचं?
आता लावू चार्जिंगला थांब. पका मसाला टाकलास मिरच्या नाही म्हणून.
आता कुठे टाकला? इकडे बघा कुठे मसाला आहे, कांदा आहे तो.
हा
तर आता
तुला लागतं स्पायसी.
मला स्पायसी लागतं ना, सीन काय कांदा जास्त आहे ना त्याच्यात मसाला आता
मग हा जिरून जाईल काय?
तो गोड येतो ना त्याचं, हे कांदा जास्त असला गोड लागतो.
सुक्का चिकन
सुक्का चिकन कैसा लगेगा देखो अभी लबलबी.
लबलबीत
गरम मसाला टाकते.
गरम मसाला मी पका टाकतो ना मी बनवताना.
अब कैसे बोले आप ही.
शिकतय शिकतय,
नवीन कुक आहे काय?
नवीन कुक आहे.
आता याच्यात टाकते मी, हे बघा मी हे दोन पीस राहिले हो, काय माहिती घाई झाली.
डायरेक्ट हे भारी झालं ना. हे राहिलं कसं काय राहिलं तुझे कसे?
आणि ह्यो टाकते डायरेक्ट आता चिकन.
चिकन
आणि कांदा जिवंतच का ठेवला माहिती का?
हा.
जो आता कमी गॅसवर करायचंय ना.
अच्छा, वाफेवर.
हा, वाफेवर करायचं झाकण देऊन.
हा.
मग कांदा शिजेपर्यंत चिकन मध्ये पण तो आपला हा मसाला मुरेल.
मुरला पाहिजे.
आणि मी परत एकदा सांगते, आम्ही काल हल्दीत जाम धमाल केले.
जाम धमाल केली हो.
तुम्ही ती व्हिडिओ बघायला विसरू नका.
हो, मी टाकणार आहे आता.
हा, मज्जा आली हल्दी. आणि तो साखर मी चुकून मग अशी साखरपुडा बोलली तर साखरपुडा नव्हतं, लग्न.
चलो आता हे लग्न होता. आता हे वाफेवर ठेवशील का?
हा, वाफेवर.
किती मिनिटं अंदाजे?
आता मी चेक अंदाज लावून बघू, चेक करून बघेन ना.
कमी गॅस.
हा, कमी गॅसवर. थोडीशी मी कोथिंबीर टाकते वरून.
लगेच?
हा, त्याच्यात मी अगोदर टाकली नाही ना, मग कोथिंबीर टाकते आणि मग झाकण देऊन ठेवते.
ओके. चलो, कोथिंबीरीचा मारा. कोथिंबीर काय?
हा, कोथिंबीर काय?
कोथिंबीर.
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 कोथिंबीर मी जेवणात कोथिंबीर जास्त टाकायची, फ्लेवर भारी येतो कोथिंबीरचा.
भारी येतं का?
हा,
आणि आता
मी आता जेव्हा होईल ना चिकन तेव्हा पण कोथिंबीर टाकेन.
हा.
हे आता त्याच्यात मुरेल ना.
ओके. हा हा.
आता त्याच्यावर झाकण देऊन थोडा 5-1 मिनिटांनी आपण चेक करूया परत.
चलो आता शिजवत ठेवायचा. ओके बॉस, सोपी आणि सिंपल रेसिपी.
हा, पण खायला जाम भारी लागतं.
चलो रेडी हो गया.
चलो पहले देखते हैं ना.
देखते हैं या खमंग खमंग परफेक्ट ना.
हा
म्हणजे एकदा मध्ये चेक केलेला तेव्हा नॉर्मल शिजायचा बाकी होता,
हा हा, म्हणजे मी बघितला का पाणी लागत तर नाही ना.
लागत नाही.
हा, तेव्हा घाटला वगैरे नव्हता.
हा, आता परफेक्ट. हो. सो चलो, आमची रेसिपी झालेली आहे रेडी, एकदम सिम्पल. म्हणजे मी पण करू शकतो आता ही रेसिपी.
सिम्पल. मी नसल्यावर तुम्ही काही कचंबर करून खाता ते माहिती आहे.
नाही पण ही करीन आता. चलो, एक नंबर झालाय.
कसं झालंय? आता परत एकदा कोथिंबीर टाकते वरून.
हो, आणि मस्त आता लुगडवूये, जेवूये.
लुगडवूया. खूप भारी, म्हणजे खायला एवढं मस्त लागतं ना हे, एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, भारी लागतं.
हा, आणि पोरांसाठी तर स्पेशल होईल खायला.
का? हा, मग आम्ही काय केलंय?
पोरांना जास्त आवडतं ना यो खायला.
चिकन. अच्छा
<laughs> चलो खाऊन घेऊया पटापट.
चलो. हा, तो ज्यूसचा करा, हो करा.
हो, त्याचा आता चार्जिंगला लावतोय मी, थांबतो, अर्धा अर्धवट राहिलाय. म्हणजे ट्रॅव्हलिंगसाठी बेस्ट आहे.
हा.
आपण त्याच्याचसाठी घेतला, शूट बीटला असतो ना त्याच्यासाठी.
मस्त. हो, पण मला तर दिसला इथे संत्रा पण दिसले ते.
काल मी केला ना म्हणून तो डाऊन झाला.
केला काय तुम्ही मग तवाच?
हा हा, चलो आता चार्जिंगला लावतोय तसंच.
लावू चला.
पिंजऱ्यात पोपट डोले, वाकटी नवरी डोले गाण्याचे फेम.
हे पिंजऱ्यान पोपट बोले तशी वागती नवरी डोले गो. हे पिंजऱ्यान पोपट बोले तशी वागती नवरी डोले गो.
हे नवऱ्याचं नाव घेऊन असे मिठू मिठू ते बोले गो, नवऱ्याचं नाव घेऊन असे मिठू मिठू ते बोले गो. पोपट बोले असे वागते नवरी डोले गो, पोपट बोले असे वागते नवरी डोले गो. अरे अरे माझ्या तू कुपावर में, अरे अरे माझ्या तू कुपावर में, अरे काय सोय केले हलदेला, काय काय सोय केले हलदेला, अरे अरे माझ्या तू राव.
आमचा पंकज दादा ये वादा, आमचा हितेश दादा.
अरे एकच वादा आमचा पंकज दादा,
एकच वादा आमचा पंकज दादा, एक वादा आमचा हितेश दादा.
हे पंकज दादा.
शिवरायांचा मावळा भला, जनतेला नेताला भला, साऱ्यांची साथ हाय त्याला, पंकज दादा नावाला आला.
चला मस्त नाचून धमाल केली आणि आता आलोय वरती.
आणि
श्रेय श्रुतीचे पप्पा आहेत, ही मम्मी वाटत नाही पण मम्मी आहे <laughs> आणि भेटलेली बहीण काय.
आणि ही भेटलेली बहीण.
सो चलो आता निघूया वाढदिवसाला.
मस्ती करते हा, लागली तुला.
नाही पण वाटतच नाही ना.
वाटतच नाही.
<laughs> सो चलो आता इथून डायरेक्ट वाढदिवसाला निघू. आणि इथं सर्व आपली युट्यूब फॅमिली भेटलेली आहे. हाय हाय.
खूप दिवसातून संध्याकाळी घरी म्हणजे खाली आम्ही उतरलोय ना.
हो
काय करताय तुम्ही, काय टिपता?
यो पाला पाला
अच्छा हा, त्याच्यात पडलाय तो ना.
हे बघ आता येता इथं पण फुलं आहेत नाही बघ असे,
भारी वाटतं ना. हे या असं हिरवा हिरवा कसं काय?
तिथं नंतर होते ना असे, ते सगळं साफ करतो त्यांची.
पण ही फुलं मला जाम आवडली.
हो शेवंती बस सगळ्यांवर फुलं आली आता, सगळ्यांवर टोटल महिन्यात.
ही ही भारी वाटतात ना. हा, सगळ्यांना आली. मेहनत माझी आहे ती, भक्ती ठाकूरची मेहनत आहे.
ही आकृती हे बघ, ही मावळली, हे पडला पडताना बघ.
हा हा, यो फुललेला यो, तो खालीच टाका म्हणजे त्याचं बी पडेल.
हा बी पडल.
कली आली ना. ही फुलं एवढी भारी.
सगळ्यांना आवडतंय, सगळ्यांना आवडतंय, सगळ्यांना आवडतंय.
हा, जे येतात ते ना.
मिरच्या वगैरे
थांबा. वाव, मला ही फुलं जामच आवडली, एवढी भारी वाटतात ना, किती सुंदर वाटतात ना.
भारी ना. रोज भाई पाणी शिपतंय एक दिवस आड करून, समजलं ना.
हा मी
टॅमॅटो बघे, पण वाट लावली र माकडाही वाट लावली बघ.
काय मिरच्या टोमॅटो. अय्यो अख्खा खड्डा करून ठेवला.
हे बघ टॅमॅटो बघे, टॅमॅटो
हा ये अय्यो सगळा खड्डा केला.
टॅमॅटो पण माकडा याड लावतात रे.
असा गुपगुप होता, आपण नव्हतो म्हणून ना त्यांना.
हा
शिट यार.
या मिरच्या वगैरे.
मिरच्या आल्या.
मेहनत रंगलाई, मेहनत रंगलाई.
हा हो तीन आहेत तीन.
बघला का? हा आल्या आज सकाळी बघले मी पाणी शिपताना.
या कधी आल्या? हे टोमॅटो.
टोमॅटो येतील आता, ते 2-3 दिवसांनी भेटतील. फक्त माकडा वाट लावतात रे, माकडा वाट लावतात.
या पण सगळं माकड वाट लावली हो. जाम उड्या मारतान.
चल मी मस्त ॲलोवेरा आता आहे ना कापतो आणि केसांना लावतो.
आता संध्याकाळचा नका कापू, संध्याकाळी नाही हे करत झाडांना.
ओके उद्या. चलो फायनली एवढे एवढे 15 दिवस 15-20 दिवस जास्त 2 महिन्याची मेहनत आहे ही, 2 महिन्याची.
फायनली माझी मेहनत ती जास्त झाली हो, झालं.
समजलं ना भाऊ?
पण आउच पडलोच तो आता मी.
समज भाऊ, 2 महिन्याची मेहनत.
हा पण हे भारी वाटत ना.
सगळ्यांना आवडतं, सगळ्यांना.
सुंदर वाटत. आई याला सफेद येत नाही.
भरलाय ना?
पिवला कसा काय आला मधीच?
हा?
पिवला आलाय एकाच फांदीला ना, एकाच फांदीला आहे
हा, एकच फांदी आहे. हो एकच फांदी आहे.
ना.
यो यो आपने आप आलाय. हा
काही मग मली नाही यो आहे ना, यो यो पण फुलांचाच आहे.
हा ही बघ नवीन आले. हा नाही ही बघ, ही पण आली.
ही तुम्ही लावले का?
ही बघ इथं पण फुलं आहेत बारीक बारीक मावली ती सध्या.
काय आहेत का?
हा यो यो आपण नव्हता लावला, यो आपने आप आलाय
हा मग फुलांचा पडून पडून आपण फुलं तोडत नाही ना.
पडून पडून. हा
मी तरी पण सकाळी थोडीशी फुलं तोडली आणि देवाऱ्यात लावली. इथे पण दारात लावलेत फुलं मस्तपैकी. सगळी नाही तोडत त्याच्यामुळे त्यांचं कल्या नाही, सॉरी काय बोलतात ते, बिया पडतात.
हा हे बघ आता ही पडली ना, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ दाखव, ही बघ ही याची होईल.
हम्म हम्म किती भारी वाटल.
चलो आता रात्रीच्या जेवणाला लागूया.
चला.
आज मस्त आराम केला दिवसभर, रिलॅक्स,
हो किती दिवस हे नव्हता ना.
मस्त आराम केला. काय आला गुड्डू? ही बघ घरान आली, गेली गेली नाही लपाची धांदल कधीपासून ना 10 मिनिटं झाली फेऱ्या मारतोय.
गेला गेला देवा कधीपासून कधीपासून फेरा मारतो फेरा मारतो इकडे जातो तिकडे.
दरवाजा उघडा असताना संध्याकाळी. ही बेडरूम मध्ये जेवण टाकून तिकडं जेवण बनवायला घेतलाय.
हो काय करावं सांगा.
काय करायचं सांगा. सो चलो आता बनवतो आम्ही जेवण.
जेवण
सो आजचा ब्लॉग पण आम्ही इथंच एंड करतो. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय.